नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण ऊस या पिकाची या ठिकाणी पाहणी करतोय. आता ऊस पिकाचं शास्त्रीय नाव म्हटलं तर सॅकरिन हा याचं शास्त्रीय नाव आहे. आणि ऊस म्हटलं तर जगामध्ये जवळपास 50% ऊसाला म्हणजे ऊसाचा जो काही गोडवा आहे, जे काही ज्यूस असेल, साखर असेल, गुळ असेल, या विविध प्रकारचे पदार्थ होतात, त्या मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आणि तो आपल्याला कशापासून मिळत असेल तर तो म्हणजे शुगर केन म्हणजे आपल्या ऊसापासून मिळत असेल. तर शेतकरी मित्रांनो, ऊसामध्ये बऱ्याच समस्या असतात, बऱ्याच गोष्टी असतात, ते आपल्याला समजून कशा घ्यायचे बघा. ज्यावेळेस तुम्ही ऊसाचं बेणं आणता, बेणं हा फार महत्त्वाचा कशा प्रकारे आणणं गरजेचं आहे की ज्यामध्ये बुरशीचा प्रादुर्भाव नसलं पाहिजे, त्याची कोंब व्यवस्थित असली पाहिजे. आणि त्यानंतर तुमच्या झाडाला जी काही साल आहे, वरची पाचट आहे, ती व्यवस्थितपणे काढली पाहिजे. आणि सरीमध्ये व्यवस्थितपणे तुम्ही रोवत असताना म्हणजे पाणी टिपत असताना तो जे काही त्याचा डोळा आहे तो डोळा फुटलेला नसावा. आणि त्याचा जो अंतर आहे तुम्ही 4 बाय 1.5 या पद्धतीनं करावा. आणि व्हरायटी वाण सिलेक्ट करीत असताना अशा वाणात निवड करा की त्याला फुटवे जास्त होतील, जेणेकरून काय होईल की आपल्याला 70-80 टनापर्यंत 100 टनापर्यंत जाता येईल. म्हणजे आता अंतरावर सगळ्या गोष्टी आहेत. आता ज्या ज्या पद्धतीने तुम्ही अंतर घेता त्या पद्धतीने तुम्हाला उत्पन्न निघतो. ठीक आहे. तर या ठिकाणी आपण जर 4 बाय 1.5 लागवड केली तर आपल्याला 7200-300 पर्यंत या ठिकाणी रोपांची संख्या मिळते. जर त्याला फुटवे जर 4-5 भेटले तर आपल्याला जवळपास 7ही फुटवे भेटले, 5ही भेटले तर जवळपास 35 ते 50 हजारापर्यंत आपल्या रोपांची संख्या जी आहे म्हणजे फुटव्यांची संख्या जी आहे ती बघायला भेटते. उत्पन्न जो आहे तो जर आपण 2 पट धरलं तर 7ने धरलं तरी जवळपास तुम्हाला 80 टनापर्यंत या ठिकाणी उत्पन्न मिळतो. आणि आता तुमच्या पिकामध्ये रेड रॉट सारखा जो आजार आहे, जे काही आतून लाल लालपणा येतो, तसले जे काही ऊस आहेत ते बेण्यामध्ये घ्यायचे नाही आहे. आणि जे काही काळी काणी जी नावाची जी काही बुरशी आहे, जे काही तसले जे ऊस आहेत, जे बीजाणू काळे काळे बीजाणू असतात तपकिरी चंद्री टाईपचे, ते त्या प्रकारचे ऊसाचा जे जेव्हा तुम्ही प्लॉट पाहायला जाता किंवा घेत जाता त्या तसले प्लॉट सिलेक्ट करायचे नाही. किंवा आरोग्यदायी जे पिकं आहेत, आरोग्यदायी जे ऊस आहे त्या पिकाला फटका बसत असतो. आता ज्यावेळेस तुम्ही खताचं नियोजन करता त्यावेळेस तुम्हाला 9-24-24 जे आहे ते तुम्हाला एकूण एक पहिल्या लागवडीपासून 30 दिवसांनी तुम्हाला हा डोस देणं गरजेचं आहे. 9-24 किंवा 10-26-26 हा एकरी 3 गोण्या म्हणजे 150 किलो गेलं पाहिजे. त्यामध्ये सूक्ष्म अन्नद्रव्ये जे आहेत विविध कंपनीचे आहेत, पण टॉपमधलं वसुंधरा जो आहे तो तुम्हाला 10 किलो घेणं गरजेचं आहे. जर हुमणी अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असेल तर त्यासाठी तुम्हाला रिजेंट GR जो आहे किंवा क्लोरोपायरिफॉस 10% जो आहे ते तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला जी मर आहे, आपण म्हणतो मर किंवा पांढऱ्या मुळाची वाढ जर झाली नाही व्यवस्थितपणे तर असं म्हटलं जातं की ऊसाचा जो सुरू आता चालू आहे तर त्यामध्ये बरेच उत्पन्नामध्ये घट होतात. त्यामुळं तुम्हाला बायोट्रॅप मायक्रोरायझासारखा जो प्रोडक्ट आहे ते इतर कंपन्याकडे सुद्धा आहे आणि चांगल्या दर्जाच्या कंपनीचा अंकुरचा बायोट्रॅप तुम्ही 4 किलो घेतलं पाहिजे. हा तुमचा 30 दिवसाचा हा शेड्यूल झालेला आहे. आता तुम्ही ज्यावेळेस तुमचा ऊस हा 60 दिवसाचा होईल त्यावेळेस तुम्हाला युरिया जो आहे तो तुम्हाला 100 किलो युरिया घ्यायचा आहे. त्यानंतर युरिया 100 किलो घेतल्यानंतर तुम्हाला फेरस अमोनियम सल्फेट जो आहे, फेरस सल्फेट जो आहे, जर आपण फेरस सल्फेट मार्केटमधून घेतलं दाणेदार स्वरूपात तर जवळपास 70% हा फेरस सल्फेट हा लागू होत नाही, मग आपल्याला 30% लागू होतो, मग अविद्र्य स्वरूपात बाकीचं राहून जातो. मग अशा ठिकाणी आपल्याला 100% विरघळणारा अमोनियम सल्फेट म्हणजे फेरस अमोनियम सल्फेट कोणी आणला असेल तर तो अंकुर कंपनी म्हणजे धरती कंपनीला आणला आहे. तर हा जो आहे तुम्हाला एकरी 8 किलो घ्यायचा आहे तुम्हाला फेर फास्ट के, जेणेकरून काय होईल की जे हवेतलं अन्नद्रव्य आहे आणि युरिया आहे तो युरिया तुमच्या मुळ्याद्वारे गाठीद्वारे झाडाला नत्रस्थिरीकरण करत असतो. त्यामुळं झाडामध्ये मर, त्यामुळे हिरोपणा, त्याबरोबर पिवळपणा, या सगळ्या गोष्टी ज्या असतात ते तुम्हाला समाधानकारक हरितद्रव्याचं काम करून जातो आणि तुमच्या वाढ वगैरे फुटे वगैरे चांगले मिळते. आता हा तुमचा डोस देत असताना बेसल डोसमध्ये 100 किलो युरिया घेणं गरजेचं आहे 60 दिवसांनी. त्यानंतर तुम्हाला फास्ट के जो आहे तो तुम्हाला 8 किलो घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचा घटकमध्ये काय, आपण वेगळ्या प्रकारचे घटक जो आहे तो नत्र, पालाश, पुरत ह्या गोष्टी घेतो. त्याबरोबर आपण सुरुवातीच्या डोसमध्ये वसुंधरा जो घेतलाय ते सूक्ष्म अन्नद्रव्ये 6-7 प्रकारचे घेतले होते. आता आपल्याला त्यानंतर नत्र पालाश पुरतच्या नंतर आपल्याला कॅल्बम हा घेतलाय, ते कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, पोटॅश आणि नत्र या वेगवेगळ्या प्रकारचे यामध्ये घटक आहेत. या 3 घटक जे आहेत ते नत्र पालाश पुरतच्या नंतर मोठ्या प्रमाणात लागतात. हे पण आपण 10 किलोच्या बॅगमध्ये त्या ठिकाणी 100 किलो युरिया, त्या ठिकाणी फेरस अमोनियम सल्फेट जो आहे फास्ट के हा तुम्हाला 8 किलो दिलेले आहे आणि कॅल्बम जो आहे ते तुम्हाला 10 किलो देणं गरजेचं आहे. आता ऊस तुमचा यानंतर जसा ऊस जसा मोठा मोठा ऊस होत राहतो, जसा जसा त्याला खायला लागतं त्यानुसार अन्नद्रव्याची गरज असते. आता आपण सुरुवातीला बेसल डोस मजबूत दिला होता, बरोबर. आता आपल्याला काय करणं गरजेचं, 120 दिवसाचं झालं आहे त्यावेळेस सुद्धा अन्नद्रव्याची फार कमतरता असते. तर यावेळेस काय करायचं आपल्याला की वसुंधरा जो आहे तुम्हाला 10 किलो घ्यायचे, 100 किलो युरिया घ्यायचं आहे आणि 10-26-26 किंवा 9-24-24 किंवा इतर ग्रेड असतील ते हिशोबाने तुम्हाला 100 किलो घ्यायचे, म्हणजे 2 गोणे घ्यायचे. आणि त्याबरोबर तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं जो काही आपले मर आहे किंवा इतर काही ह्युमिक आहे किंवा मायक्रोराईज आहे ते तुम्हाला 4 किलो घ्यायचे एकरी. आणि त्यामध्ये तुम्हाला क्लोरोपायरिफॉस किंवा रिजेंट जो तुम्हाला बोललेलो आहे आपण 4 ते 5 किलोचा, ते तुम्ही त्या बेसल डोसमध्ये घेतलं पाहिजे. जेणेकरून काय होईल, तुमचं उत्पन्न जो आहे जर व्यवस्थितपणे कांडे वगैरे निघाले, व्यवस्थितपणे आता तुम्ही हा जो बघतोय आपण या ठिकाणी अशा पद्धतीनं आपला पीक जो आहे घाण ठेवायचं नाही. आपण जो खतं वगैरे टाकत असतो, हे जे काय बाकीचे जे तण आहेत ते बाकीचे हे ते अन्नद्रव्य खाण्याचं काम करतं. तर त्यामुळं तुम्ही काय केलं पाहिजे की जे काही या काय वेगवेगळ्या प्रकारचे जे काही काडी कचरा आहे, जे काही झाडं असतील, तणनाशक तणवरे असतील ते तुम्ही काढून घेतलं पाहिजे, जेणेकरून तुमचे जे काही खतं आहे तुमच्या त्या झाडाला भेटलं पाहिजे. आता त्यामध्ये तुम्हाला फवारणीमध्ये काय करायचं, ज्यावेळेस तुमचा 25-30 दिवसाचा पीक असेल त्यावेळेस 1919 याची फवारणी करणं गरजेचे आहे. 5 ग्रॅम प्रति लिटरनं 1919 फवारणी करायची आणि त्यामध्ये NN जो आहे तो तुम्हाला 2 मिली ये प्रति लिटरनी तुम्हाला त्याची फवारणी करायची. NS घेण्याचं कारण म्हणजे मुळ्यापासून तर पानापर्यंत जे काही तुम्हाला हरितद्रव्य पाहिजे आणि जे काही तुमच्या मुळ्यामध्ये अन्नद्रव्य साठवणूक करण्याची जी क्षमता आहे तो NS मध्ये NS म्हणजे नत्रस्थिरीकरण करण्याचं काम करत त्यामध्ये तुम्हाला भेटतं. जर तुम्हाला फुटे भेटत नसेल तुमच्या ऊसाला तुम्ही खतं टाकून सुद्धा, तर तुम्हाला काय करायचं, थंडीचा पिरियड आहे, थंडीच्या पिरियडमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याला खतं आपल्याला भेटत नाही. मग त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल की नॅनो DAP सारखा खत मार्केटमध्ये उपलब्ध आहे, 3 ते 4 मिली जो काही त्याचा डोस असेल, एक्झाम्पल उदाहरण सांगतोय, त्या हिशोबाने तुम्ही टाकलं की तुमचा फूट जी आहे ती व्यवस्थित भेटेल. त्याबरोबर पुरती मायक्रोन्युट्रिएंट घ्यायचे, पुरती किंवा चिलिटेड रसना घ्यायचे. हा घेतल्यानं तुमच्या काय झाडामध्ये जी अन्नद्रव्याची कमतरता आहे ती भरून निघत असते. मग हे सर्व गोष्टी जे आहे आणि एखादं बुरशीनाशक काही तुम्हाला घ्यायचं असेल, जसे तुमच्या काही करपा वगैरे काही येत असेल तर तुम्ही नेटिव्ह सारखा प्रोडक्ट सुद्धा तुम्ही घेऊ शकता, कारण दव मोठ्या प्रमाणात आहे आजच्या कंडिशनला हिवाळ्यामध्ये, हे पण तुम्ही घेतलं पाहिजे. आता सगळ्यात मोठी प्रश्न अजून आहे की जास्त वाढ झाला, अग्रेसर गोल्ड जे आपण टॉनिक देतोय आपण ॲमिनो बेसमध्ये, ते तुम्ही 10 मिली पर लिटरला वापरलं पाहिजे, जेणेकरून त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे जे काही 13-40-13 जे आहे ते तुम्ही वापरलं तर तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि याचा जो काही कांडा जो मजबूत करायचा आपल्याला 13-0-45 सारखे खत, 0-0-50 सारखे खतं, नंतर तुम्हाला पोटॅशियम सोनाईट सारखे खतं जे काही कांडा मोठं करण्यासाठी तुम्हाला हे तुम्हाला वापरणं गरजेचं आहे. तर अशा प्रकारची जी खतं आहे तुम्ही वापरलं पाहिजे. आज थंडीचे दिवस आहेत, या थंडीच्या दिवसामध्ये तुम्हाला उत्पन्नाची पण अपेक्षा आहे, वाढीची पण अपेक्षा आहे. तर या वेगवेगळ्या प्रकारची जी काही तुम्हाला मी माहिती दिलेली आहे ती माहिती परिपूर्ण तुम्ही या ठिकाणी तुमच्या शेतामध्ये वापरली तर निश्चितपणे मी सांगतो की तुम्हाला 70-65च्या पुढे तुम्हाला जे काही 50 मिनिमम 50च्या पुढे तुम्हाला उतारा या पद्धतीने तुम्ही खताचं नियोजन, या पद्धतीने फवारणी. आता हुमणी अळीचं ज्यांना प्रॉब्लेम असेल तर त्या लोकांनी काय करायचं की डेसिस 100 जे आहे किंवा बॉक्सर जे आहे ते तुम्हाला 500 मिली घ्यायचे. त्याबरोबर तुम्हाला लिसेंटा किंवा पोलीस किंवा विविध प्रकारचे फिप्रोनिल प्लस इमिडा जे आहे ते तुम्ही घेऊ शकता 100 ग्रॅम. आणि जे काही तुमचं ऊस असेल, अद्रक असेल, हळद असेल, हे कोणतेही हुमणी अळीचा प्रॉब्लेम असू द्या, यांना आळी बाहेर येऊन जी हुमणी अळीची अंडी असतील किंवा आळी असतील तर बाहेर येऊन मरते. पाणी ओलावा असताना पाण्या दांड्याला तुम्ही एखादा बिसलेरी घ्या. बिसलेरी घेत असताना खाली जी काही दांड्याला पाणी येतं त्या भांड्यामध्ये बिसलेरीला होल पाडून, छिद्र पाडून तुम्ही त्या सरीला सोडून द्या. या पद्धतीमध्ये तुमची हुमणी जी आळी आहे ती तुम्ही क्लिअर होऊन जाते. म्हणून मी सर्वांना सांगतो की आपण या पद्धतीनं, आणि जेव्हा कांडे लावता तुम्ही लागवड करता सुरुवातीला, तर त्यावेळेस तुम्ही कार्बाबेंडाजिम जे आहे ते 1.5 ते 2 ग्रॅम प्रति लिटरनं तुम्ही आवळणी केली पाहिजे. किंवा तुम्हाला असं जमत नसेल की क्लोरो घ्यायचे, तुम्हाला हमलासारखा क्लोरो घ्यायचे, कोणत्याही क्लोरो घ्यायचे 500 मिली, आणि त्यामध्ये तुम्हाला साप जे बुरशीनाशक आहे ते तुम्ही 500 ग्रॅम घेतलं पाहिजे. आणि जे खत 13-0-45 किंवा SSPमध्ये जे काही घटक असतील, पॅकिंग असेल त्या हिशोबानं तुम्ही या खताचं नियोजन केलं पाहिजे. जेणेकरून काय हे बेसल डोसमध्ये म्हणजे कांदा लावत असताना थोडं 15 मिनटं 10 पाण्यात बुडवून 15 मिनटं भिजू वाळू घालायचे आणि त्यानंतर तुम्हाला लागवड करायची. लागवड करीत असताना डोळा जो आहे तो उभा राहिला पाहिजे. या पद्धतीने तुम्ही ऊसाचं नियोजन करा. ज्यांना काही अडचणी असतील त्यांनी मला संपर्क 9822756791 यावर तुम्ही संपर्क साधू शकता. धन्यवाद.